नादुरुस्त मीटरच्या नावाखाली स्मार्ट प्रिपेड मीटर बसवण्याचा प्रकार बंद करावा अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि लालबावटा बांधकाम कामगार संघटनेनं केली आहे. या मागणीचं निवेदन महावितरणच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलं. कृषी उत्पादनासाठी किमान आधारभूत किमतीला कायदेशीर हमी द्यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं कागल इथं महावितरणचे शाखा अभियंता अभिजित चव्हाण आणि जेरॉन गॉडर यांना निवेदन देण्यात आलं. नवीन स्मार्ट प्रिपेड वीज मीटर बसवण्यास तीव्र विरोध असल्याचं निवेदनात म्हटलंय. खाजगी ठेकेदारांना पोषणारा आणि वीज ग्राहकांवर भुर्दंड लादणारा हा निर्णय तत्काळ मागे घ्यावा अशी कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी मागणी केली. दरम्यान संघटनेच्या वतीनं तहसीलदार अमरदीप वाकडे यांना निवेदन देण्यात आलं. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांचं खाजगीकरण थांबवावं, राष्ट्रीय संपत्ती खाजगी क्षेत्राला सोपवण्याचा कार्यक्रम रद्द करावा, मनरेगाचा निधी पन्नास टक्क्यानं वाढवून शहरी रोजगार हमी कायदा लागू करावा अशा मागण्यांचा त्यामध्ये समावेश आहे. यावेळी कॉम्रेड मोहनगिरी, विलास खामकर, दगडू कांबळे, ज्योतिराम मोगणे, शिवाजी लोहार, दादासो कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.